अंमलझरी येथील श्री हनुमान तरुण मंडळाने राबवला महाप्रसादाबरोबरच रक्तदान शिबिराचा उपक्रम. निपाणीजवळ असलेल्या अंमलझरी या छोट्याशा गावामध्ये श्री हनुमान तरुण मंडळ यांच्या वतीनं गणेश चतुर्थीनिमित्त महाप्रसादाचे व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता सव्व श्री धीरज पाटील यांच्या शुभहस्ते श्री सत्यनारायणाची महापूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर रोटरी क्लब ऑफ निपाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांच्या सहकार्याने व श्री हनुमान तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे कार्यकर्ते यांच्या पुढाकाराने रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. रक्तदान शिबिरात 40 युवक व 3 महिलांनी रक्तदान केलं. निपाणीचे जनक श्रीमंत दादाराजे निंबाळकर सरकार यांच्या शुभ हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या धार्मिक कार्यावेळी भक्तांचे मनोरंजन करण्यासाठी गीत सम्राट संजय कुरणे यांचा गाण्याचा भरगच्च कार्यक्रम झाला. भक्तिमय वातावरणातील गायनाने भक्तगण मंत्रमुग्ध होऊन महाप्रसादाचा आनंद लुटत होती. तब्बल 1200 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादासाठी ज्या भक्तांनी सहकार्य केलं होतं त्या सर्वांचे मंडळाच्या वतीनं आभार मानण्यात आले. तसेच रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना मंडळाच्या वतीनं भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमास विशेष उपस्थिती डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी, आशिष कुरबेट्टी व ब्लड बँक अध्यक्ष दिलीप पठाडे यांची होती. रोटरी क्लब व ब्लड बँकेचे अध्यक्ष यांचा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष दादासो पाटील, उपाध्यक्ष कुमार कंकणवाडे, अभिजित कौंदाडे, कृष्णात वाडकर, राजेंद्र कौंदाडे, सचिन कौंदाडे, यलगोंडा रेपे, मलगोंडा कंकणवाडे, सतीश कंकणवाडे, रमेश कंकणवाडे, महेश कदम, गणेश कदम, विलास इंगळे, बजरंग चव्हाण, गजानन चव्हाण, विनू कंकणवाडे, निखिल रेपे, नयन रेपे, प्रथमेश रेपे, यश कौंदाडे, मनीष कोकरे, अमेय कोकरे, पप्पू कदम, रोहित खोत व पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेतलं. संध्याकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत गावातील वारकरी संप्रदाय मंडळींकडून हरिपाठ व भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रात्री 9 ते 12पर्यंत हिप्नॉटिझम हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अंमलझरीहून जनसंदेश न्यूजसाठी सचिन कौंदाडे.